आणि एक सविस्तर बातमी, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाहनाला अपघात झालाय. वाईवरून मुंबईला येताना आठवलेंच्या वाहनाला कंटेनरनं धडक दिली आहे. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाहनाला हा अपघात झालेला आहे. साताऱ्याच्या वाईजवळ हा अपघात झाल्याचं कळतंय. मुंबईला येताना आठवलेंच्या गाडीची कंटेनरला धडक बसली आणि त्यानंतर हा अपघात झालाय. आणि रामदास आठवले हे सुखरूप आहेत. साताऱ्याच्या वाईजवळ हा अपघात झालेला आहे, मात्र रामदास आठवले हे सुखरूप आहेत. रामदास आठवले यांना कोणतीही इजा झालेली नाहीये, ते सुखरूप आहेत. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाहनाला अपघात झालेला आहे, मात्र रामदास आठवले हे सध्या सुखरूप आहेत. वाईवरून मुंबईला येत असताना त्यांच्या वाहनाला कंटेनरनं धडक दिलेली आहे, मात्र कोणतीही दुखापत झालेली नाहीये रामदास आठवले यांना. आपण अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी दिनेश दुखंडे यांच्याकडून. दिनेश, आपण या दृश्यांमध्ये पाहतोय वाहनाचं मोठं नुकसान झालंय, मात्र रामदास आठवले हे सुखरूप असल्याचं कळतंय. काय अधिकची माहिती आहे?